प्रवेशोत्सव, आपल्या पाल्याचा प्रवेशोत्सव, आपल्या विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव, आपल्या शाळेचा प्रवेशोत्सव.
सोमवार सोळा जून दोन हजार पंचवीस, एक नवीन सुरुवात. आकाशात झेप घेण्यासाठी सकाळी ठीक दहा वाजता.
महात्मा गांधी प्राथमिक विद्यालयाच्या वतीने आपल्याला आवाहन करण्यात येत आहे की आपण पाल्यासह उपस्थित राहून या उत्सवात सहभागी व्हा.
या दिवशी शाळेच्या गोड आठवणींचा आरंभ करूया. आपल्या पाल्याच्या भविष्यासाठी एक मजबूत पाया चला रचूया.
प्रवेशोत्सवाची ही अनोखी पर्व संपूर्ण शाळेच्या वातावरणात रंगीबेरंगी आनंद घेऊन येणार आहे. पालक आणि विद्यार्थी, आपण या उत्सवाचा भाग व्हा. आकर्षक खेळ, कला, सांस्कृतिक कार्यक्रम आणि शालेय जीवनाची विविध छटा.
चला तर आपण या प्रवेशोत्सवात सहभागी होऊन आपल्या विद्यार्थ्यांच्या आनंदात सहभागी होऊया.